गोपीचंद पडळकर यांच्यावर चप्पल फेक केलेली आहे मराठा आंदोलकांनी इंदापूरमध्ये.
नाही, ती करू नये. आपलं त्या समर्थन नाही. धनगर बांधव मराठा बांधवांच्या सोबत हे, कायम सोबत हे. जरी ते कशामुळे केली काय मला माहित नाही, मराठ्यांच्याच पोरांनी केली का दुसरं कोणी केली याची ही शहानिशा व्हायला पाहिजे. दुसऱ्यांनीच करायची आणि उगाच मराठ्यांच्या पोरावर यायचं असं व्हायला नको. परंतु धनगर बांधवांचे जेवढे नेते आहेत तेवढ्याचाही आपण सन्मान करतो, हे प्रामाणिकपणाने सांगतो. ते कोण असेल त्याचं समर्थन तर आपण अजिबात करत नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही दोघांनी एकमेकाला भाऊ मानलंय, धनगर बांधवांनी आणि मराठा बांधवांनी. आम्ही त्यांच्या आरक्षणाला पाठिंबा दिला, त्यांनी बोलून घेतलं होतं आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला उभं राहावं लागेल, कारण आपण त्यांच्या लेकराच्या पाठीशी उभा आहेत, त्यांना न्याय मिळावा म्हणून. त्यामुळं आपल्यासोबत धनगर बांधव यावा म्हणून आपण हे गोडीना बोलत नाहीत, कारण आम्हीच एकटेच 50-55% आम्ही आमचं आरक्षण मिळायला खंबीर आहेत, परंतु त्या गोरगरीब धनगर बांधवांच्या न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण त्यांच्यासोबत आहेत. जर असं घडलं असेल तर आपण त्याचं समर्थन करत नाहीत, पण ते नेमकेच मराठ्याचे आहेत की दुसरे कोणाचे आहेत काय अडून आमच्या दोघांच्या मध्ये धनगर आणि मराठा बांधवांच्या मध्ये कोणी नाराजी पसरवतंय हे बघणं गरजेचं आहे.
पाटील साहेब, एक प्रश्न.
चल,
तुम्ही म्हणताय की अजित पवारांनी भुजबळांना तंबी दिलेली होती, मात्र तरीही आज त्यांनी नाव घेऊन टीका केलेलीच आहे, म्हणजे स्वतःच्या नेतृत्वाचं सुद्धा भुजबळ ऐकत नाहीत असं म्हणायचं का?
ते पहिल्यापासूनच शान आहे, आजच नाही. ते पहिलं जे मोठं करण ना त्याला चेंगरी दिली. महामंडळ ओपन केलं ओबीसीचं, ते खाल्लं, गोरगरिबांच्या ओबीसींना चेंगरीलं. अशा कित्येक तरी लोक आहेत जे मोठं करेन ना त्याला पायाखाली घालतो तो, पण त्याला मराठी अवस्था देत. आता मला असं वाटतं, माझी विनंती त्याने ऐकावं, वय झालंय, या वयात चांगलं नाव घेतलं पाहिजे जनतेनं राज्यातल्या, आणि त्यांनी शहाणपणानं राहावं, कारण या वयात कुणी आपल्यावरती वाईट बोलू नये.
तर म्हणजे एक मोठी बातमी येते आहे, इंदापुरामध्ये गोपीचंद पडळकर यांच्यावरती चप्पल फेक करण्यात आलेली आहे. मराठा समाज आक्रमक झालेला आहे. अण्णा काटे यांच्या उपोषणस्थळी जाताना इंदापुरात गोपीचंद पडळकर यांच्यावरती चप्पल फेक करण्यात आलेली आहे. इंदापूरमध्ये आज ओबीसींचा एल्गार मेळावा होता. या मेळाव्यात छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर यांनी मनोज जरांगे यांच्यावरती टीका केली आहे.
इंदापुरात मराठा समाज हा आता या टीकेमुळे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि निदर्शनं केली जातात, चप्पल फेक करण्यात आलेली आहे आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली जाते आहे. मराठा समाजाने ती मागणी केली आहे आणि ओबीसी मेळाव्यात गोपीचंद पडळकर यांनी आक्रमक भाषण केलं, त्यानंतर मराठा समाज आक्रमक झाला आणि म्हणून अशा पद्धतीने त्यांना गुन्हा दाखल करा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा असं सांगण्यात येत आहे. दोन समाजाचे समोरासमोर उपोषण सुरू आहे. ओबीसी मेळाव्यातील भाषण झाल्यानंतर गोपीचंद पडळकर उपोषणस्थळी जात होते. शेजारी मराठा समाजाचं देखील उपोषण सुरू होतं आणि गोपीचंद पडळकर जात असताना मराठा समाज आणि पडळकर यांचा सामना झाला. यावेळी पडळकरांच्या दिशेने चप्पल फेकण्यात आलेली आहे. मराठा समाजाने चप्पल फेक केल्याचा आरोप फेटाळलेला आहे आणि चप्पल फेक करणारे लोक पडळकर यांचेच होते असं सांगण्यात आलेलं आहे, असा आरोप करण्यात आलेला आहे आणि असा आरोप मराठा समाजाने केलेला आहे. गोपीचंद पडळकर यांचं आज भाषण झालेलं आहे आणि हे भाषण अत्यंत तीव्र स्वरूपात त्यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की छगन भुजबळ यांच्या केसाला जरी धक्का लागला तर नीट होणार नाही, म्हणजे त्यांनी एका प्रकारे धमकीवजा सूचनाच केलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने गोपीचंद पडळकर हे आज इंदापुरातील आपल्या सभेमध्ये बोलत असताना असंख्य वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी आपले टीकास्त्र डागलेले आहेत. त्याचबरोबर छगन भुजबळ यांनी देखील असंख्य टीकास्त्र हे मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या बोलण्याच्या शैलीवरती आणि त्यांच्या अकलेचे तारे काढलेले आहेत. त्यांनी एखाद्या दिव्यांग व्यक्तीचं, नारायण कुचे हे आमदार आहेत आणि त्यांचं दिव्यांग आहेत आणि त्यांच्या दिव्यांगावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे, जाहीररित्या भाष्य केलेलं आहे आणि असं करणं योग्य नाही असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी पुढे एक उदाहरण देखील दिलेलं आहे की तुम्ही ज्या वेळेस घनसावंगी या ठिकाणी जाता किंवा बघता त्या ठिकाणी दोन बोर्ड लावण्यात आलेले आहेत. एका बोर्डवरती नेत्यांना गावबंदी असल्याचं लिहिलेलं आहे आणि दुसऱ्या बोर्डवरती रोहित पवार यांचं शहरामध्ये जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि हे दोन बोर्ड असे आहेत की विरोधाभास आहे की इतर नेत्यांना गावबंदी आणि पवारांना गावामध्ये स्वागत असं का, असा प्रश्न त्यांनी यावेळेस केला. आणि याच प्रश्नावरून त्यांनी पुढे म्हणालेले आहेत की या प्रश्नावरून एका तरुणाने विचारणा केली असता त्याला मारहाण करण्यात आली, दुसऱ्या दिवशी त्याला मारहाण करण्यात आली, त्याला दवाखान्यामध्ये दाखल करावं लागलं, इतकी प्रचंड मारहाण त्याला करण्यात आली. तर त्यांनी एका प्रकारे हे पवारांच्याकडनं म्हणजे मोठ्या पवारांच्याकडनं हे सगळं सुरू आहे का असे सांकेतिक भाषा त्यांनी या ठिकाणी वापरलेली आहे. तर मंडळी, या सगळ्यांच्या घडामोडींच्या मागे शरद पवार किंवा रोहित पवार हे कशा पद्धतीनं एकत्र आलेले आहेत आणि कशा पद्धतीनं स्थानिक आमदारांच्या मदतीनं या सगळ्या गोष्टी घडतायत असं सूचक वक्तव्य ते या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतायत का असा भास यावेळेस काही मंडळींनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. म्हणजे यावरती तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या पद्धतीनं आता छगन भुजबळ यांनी रोहित पवारांचा उल्लेख केलेला आहे आणि एक सांकेतिक भाषेमध्ये मोठ्या पवारांकडनं ह्या सगळ्या गोष्टी घडवल्या जात आहेत का असा आभासी निर्माण केलेला आहे, याबद्दल तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.